पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरू धरू चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना? माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर नाही आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघालास, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला. माझ्या समाज एकाही मराठा बाबांचे भावांचे मला माहित नाही, ते समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला लागतं. विषय करा, माझ्या विरोधात गोळ्या घालायला फिरणार तो वापरू, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या स्वर जांभळे. त्या सागर बंगल्यावर पायी येतो. मध्ये जर मेलो मी मध्ये अन्न घेणार नाही. काय सांगायचं बघत जा. मी तुम्हाला फक्त खवळतो, पण वाईट काम काहीच करीत नाही. खवळतो तुम्हाला तर तुमचीच माया करतो तरी. यांनी माझ्या जवळच्या फोडायला सुद्धा चालू केले. काल एक इनोव्हा गाडी आली होती, गेले ते फुटतेन का नाही मला नाही माहित, पण जे केलं ते केलंय. त्याला वडी काळाचा सरपंच साक्षीदार आहे, नाव घेऊन सांगतो. त्यांनी हे सगळं बघितले. चेहरा जर समोर आला तर ते म्हणले नरड्याला धरून त्याला तुमच्या पुढे आणतो. पण त्या गाड्या घेऊन गेले, त्या गाडीला नंबर नव्हता. हे सगळ्या देवेंद्र फडणवीसची चाल सुरू झाली. आमच्या जवळचे काही जण म्हणते सरकारनं डायलॉग बदल, ज्या प्रशासनातल्या अधिकारी येते, ज्या दोन चार जणांकडे माझे फोन येते ते समाजासमोर समाजाला सांगतो, त्यांनी मला आतापर्यंत 8 तारखेपासून कोणाच्या फोन आले सांगितलं सुद्धा नाही, का नाही आले हे बी नाही सांगितलं. आणि मराठा समाज ते सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला का करत जर डायलॉग बंद होऊन काही होतो राहील समाजावर, तू कोण त्यांची बाजू उडीत? तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडंच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेलं जमाय. क्लासेसवाले सांगत ते तुम्ही ऐकत नाही. क्लासेसवाले काय सांगत तुला माहिती आहे का? असे तुम्ही आणखीन दिशा नेवा. तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते, पण मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत माय बापा, चलून बी जाणार नाही. आयुष्य तिथून आला. किती किती बनवा बनवी देवेंद्र फडणवीसची, किती भयानक. अरे एका सेकंदात मला त्याच्यात कळत नसतं काय ते उपोषण, पण एका सेकंदात तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांना शरण गेलो मी एका सेकंदात.
माझ्या विरुद्ध तुम्ही काही रचा, पण देवेंद्र फडणवीस ही सगळी चाल. दुसरी चाल, दुसरी म्हणजे हे 11वी 12वी चाल असेल माझ्या ध्यानात नाही राहिली. आपल्याला मान्य न्यायावर तुम्ही 13 तारीख दिली मार्च, एका रात्रीत देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यात ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब कोर्टात उभा राहिले आणि काल निर्णय झाला की रास्ता रोको शांततेत झाले पाहिजे, त्याची जबाबदारी आम्ही सलाईन घेतलं. मग एका रात्री त्याच न्यायालयानं 13 तारीख दिली होती, डबल एका रात्रीत तारीख बदलेली कस काय? आणि याचिका करता साधारण आहे, साध्या याचिका करते कोणाकडे काय वाईट मागण्या केल्या? सरकारला अधिकार नसून 56 आमदार रात्रीत एक बसले, सगळ्यांनी मिळून ठरवलं, ऍडव्होकेट जनरलने विषय मांडला सरकारच्या वतीनं आणि 13 मार्चला होणारी तारीख की कस काय उडवलं, आता पुन्हा तो आलं की कस काय मिळालं? म्हणजे तुम्हाला समाज म्हणून पाहिजेच नाही, तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार. माणसाच्या विरोधात तक्रार असल्यावर माणूस अपराधी असतो, तक्रार नसल्यावर नाही. तुझ्या विरुद्ध तरी 376 आहे. काल एक माऊली माझ्याकडे आली होती, त्याला तो पूर्वीच्या शेळ्याला आणि त्या बोकडाला शेवरीचं गवत टाकल्यासारखं तेवढ्या पुरतं बाहेर काढते, परत आत नेऊन कोंडी देते. पाला खायचा झाला, मीडियाला बोलायचा झाला की कोणलाच, आणि त्याला साथ मुख्यमंत्री आणि ते दुसरा उपमुख्यमंत्री दोघे देते, कारण यांना राग आहे 10% आरक्षण न घेतलेला आणि शिव्या दिल्या आणि ओबीसीतून मागणी करतोय म्हणून. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरण सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना तो आता स्पष्टीकरण, त्या नेत्याला कशाला जवळ करता? मी समाजासाठी निष्ठा ठेवली, त्यांना माझी निष्ठा नकोय. मी रात्रंदिवस निष्ठेला भांडतोय, समाजावर माया करतोय.
हे षडयंत्र त्यांनी 20 तारखेच्या अगोदर का रचले नाही? 20च्या अगोदर का मी चुका केल्या नाहीत का? आताच माझ्याला चुका यायला दिसायल्यात. यांना मी समाजाच्या बाजूने नकोय. तू माझा बळी घेणार उपोषणातून किंवा मला कैद करणार आणि मग मारणार, पोलीस अंगावर घालणार, लाठीचार्ज करणार, त्याच्यात गोळ्या घालणार किंवा केसीत गुंतणार. मग एक रस्ता करायला लाव. पाहिजे ना तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय. तू हे 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा, तुला मी पाहिजे मी तुझ्या. त्याला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरू धरू चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना? माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघालास, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला. माझ्या समाज एकाही मराठा आपण भावांचे मला माहित नाही, ते समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठीवर हातात धरायला लागतं. विषय करा, माझ्या विरोधात गोळ्या घालायला फिरणार तो वापरू, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी.